नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुढारी आता 13 जिल्ह्यात दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय. पुणे, पुढारी वृत्तसेवा. राज्यातील 13 जिल्ह्यात दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाची सुरुवात करण्यासाठी शासनाने पावले उचलली आहेत. दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयामध्ये 14 पदांची रचना केली आहे. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी या पदांसाठी कार्यरत सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडे तात्पुरता पदभार सोपवण्यात आला आहे. अतिरिक्त कार्यभार व सोपवता सेवा प्रवेश नियम न करता अनुदानित शाळांमधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे योग्य ठरणार नाही, असे दिव्यांग संघटनांचे म्हणणे आहे. राज्यात पुण्यासह लातूर, अहिल्यानगर, सातारा, धुळे, कोल्हापूर, नागपूर, वाशिम, सांगली, परभणी, नाशिक, धाराशिव, जळगाव आदी जिल्ह्यांचा समावेश आहे. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयासाठी उर्वरित कार्यालयीन पदे शासन निर्णय 18 ऑगस्ट 2024 अन्वये दिव्यांगाच्या अनुदानित विशेष शाळा, कार्यशाळांमधील अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा न्यायालयीन प्रकरणाच्या न्याय निर्णयाच्या अधीन राहून कार्यालयीन व्यवस्थेअंतर्गत तात्पुरत्या स्वरूपात वर्ग करण्याचे शासनाचे आयुक्त दिव्यांग कल्याण यांना आदेश आहे. 1 मे पासून कर्मचाऱ्यांना वर्ग करण्यात आलेले नाही. जिल्हा स्तरावरील दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयामध्ये जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता, सहाय्यक सल्लागार, प्रमुख लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यासह गरजेनुसार जनसंपर्क अधिकारी, वाहन चालक, शिपाई, सफाईगार, संगणक चालक, इंटरप्रिटर एकूण 14 पदांची रचना करण्यात आली आहे. त्यामधील जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी या पदांसाठी कार्यरत अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडे 13 जिल्ह्यात तात्पुरता पदभार सोपवण्यात आला आहे. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय हे दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयासाठी सामाजिक न्याय भवन इमारतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या जागेत सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मात्र पुण्यातील हे कार्यालय मध्यवर्ती भागात नसल्यामुळे जिल्ह्यातील येणाऱ्या दिव्यांगांना या कार्यालयात जाणे येणे अतिशय त्रासदायक होणार असल्याचे दिव्यांग संघटनांकडून बोलले जात आहे. अतिरिक्त कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे योग्य नाही. राज्यातील 26 36 पैकी केवळ 8 जिल्ह्यांमध्ये वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता तसेच 9 जिल्ह्यांमध्ये सहाय्यक सल्लागार कार्यरत आहेत. तात्पुरता स्वरूपात कार्यभार सोपवलेले दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी आपल्या पदांचा कार्यभार सांभाळून अतिरिक्त कार्यभार सांभाळण्यास असमर्थ आहेत. तसेच सेवा प्रवेश नियम न करता अनुदानित शाळांमधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे योग्य ठरणार नाही. त्यामुळे राज्यात दिव्यांग कल्याण विभागाच्या राज्य, प्रादेशिक, जिल्हा, तालुका कार्यालयासाठी नियमानुसार पदभरती करावी. ही पदभरती करताना पात्र दिव्यांगांना प्राधान्यक्रम द्यावा. हरिदास शिंदे, अध्यक्ष, संयुक्त दिव्यांग हक्क सुरक्षा समिती, पुणे. धन्यवाद.